नमस्कार, आपलं kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भेंडीची ग्रेव्ही, भेंडी ग्रेव्ही म्हणजे कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम सर्व भेंडी स्वच्छ धुवून सुकवून मग त्यानंतर कापून घेतलेली आहे. भेंड्याचे दोन भाग करायचे. दोन भाग करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, थोडंसं 2 चमचे बेसन आणि आलं लसूण असं सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आणि मीठ सर्व एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर अशी सर्व भेंडी सर्व मिक्स करून झाल्यानंतर अशी भेंडी मिक्स करून झाली आहे ते पहा. आता आपण तेल टोपामध्ये गरम करत ठेवूया. आपल्या टोपामध्ये तेल गरम करून ह्या भेंडीला फ्राय करून घ्यायचं. हे पहा, आपण भेंडी टोपामध्ये तेलामध्ये म्हणजे फ्राय करून घ्यायला घेतलेले आहे. अशा प्रकारे आपली फ्राय होत आहेत भेंडी. असे 5 ते 10 मिनिटं भेंडी थोडीशी मस्त फ्राय करून घ्यायची. हे पहा, भेंडी फ्राय होत आहेत. आता हे फ्राय करून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्येच थोडंसं तेल टाकून फोडणी द्यायची आहे. थोडासा जिरं, कढीपत्ता, मग आलं लसूण टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा कांदा, 2 कांदे घेतले आहेत, त्याला मस्तपैकी असं लाल होईपर्यंत फ्राय करायचं. चला, आपला कांदा फ्राय होत आहे. हे पहा कसा आपला कांदा फ्राय होत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आता आपण कांदा फ्राय झाल्यानंतर हे पहा कसा कांदा फ्राय होत आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर मी 2 चमचे बेसन घेतलेला आहे. असं बेसन पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. बेसन फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचे लाल तिखट आणि मीठ आणि अर्धी वाटी दही, ग्रेव्हीसाठी अर्धी वाटी दही मी घेतलं आहे. सर्व मिक्स करायचं. हे पहा, सर्व एकत्र मिक्स होत आहे. दही टाकून घ्यायचं. दही टाकून घेतलेलं आहे. दही सर्व मिक्स झाल्यानंतर ग्रेव्हीला थोडंसं 5-1 मिनिटं ठेवायचं.
5-1 मिनटं ठेवून झाल्यानंतर हे असं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण भेंडी फ्राय करून घेतलेली आहे ती भेंडी टाकायची आणि 5 ते 10 मिनटं त्यांना वाफवून घ्यायची. अशा प्रकारे आपली भेंडी ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आपण पाहू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेंडी कशी वाटली, माझी टेस्ट भेंडीची आवडली का ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. Bye bye.
Bye.